ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील अतिदुर्गम भागातील दहावीच्या आदिवासी विद्यार्थ्यांना मदतीचा हात मिळावा या उदात्त हेतूने रोटरी क्लब ऑफ ठाणे हिरानंदानी लिजेंड्सच्या वतीने प्रोजेक्ट नवरंग उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमाचं लोकार्पण एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वैश्य समाज हॉल, शहापूर येथे संपन्न होणार असून यासाठी फॅन्ड्री फाउंडेशनचे सहकार्य लाभलं आहे, अशी माहिती एका पत्रकार परिषदेमध्ये रोटरी क्लब ऑफ ठाणे हिरानंदानी लिजेंड्सचे प्रेसिडेंट रोटेरियन निलेश दहीफुले यांनी दिली. या पत्रकार परिषदेला Rotarian Manisha Konduskar, project chair Dheeraj Mhatre, club secretary Ruchita Mulki, D G N Nilesh Jaywant, Rotarian Madhu Menon, इतर क्लब मेंबर उपस्थित होते. आदिवासी मुलांना शिक्षण, आरोग्य सेवा आणि इतर मूलभूत सेवा उपलब्ध करून देण्याचा विडा रोटरी क्लब ऑफ ठाणे हिरानंदानी लिजेंड्सच्या क्लब मेंबर्सनी उचलला आहे. शहापूर तालुक्यातील शेणवा, वशला, कराडे, बामणे, तारापूर, आसनगाव, कसारा, दहिवली, धसई, गुंदे, शेरे, डोळखांब, वासिंद, वेहलोली, खातिवली, किन्हवली, आटगाव इत्यादी आदिवासी पाड्यांवरील हजारांहून अधिक आदिवासी मुलांसाठी एक प्रोजेक्ट नवरंग राबवला जात आहे. यामध्ये मुलांना बोर्डाच्या परीक्षेला बसणाऱ्या दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी स्टडी ॲप, त्याचबरोबर दहावीनंतर उपलब्ध असलेल्या संधीबद्दल करिअर मार्गदर्शन सेमिनार, मानसिक आरोग्य आणि व्यसनमुक्ती सेमिनार, सुरक्षित स्पर्श विषयांवरती मार्गदर्शन, सी पी आर प्रशिक्षण, अन्नदान, थॅलेसिमिया, सिकल सेल ॲनिमियासाठी विद्यार्थ्यांची वैद्यकीय चाचणी, विद्यार्थ्यांना परीक्षेचे पॅड आणि प्रमाणपत्र फोल्डर भेट म्हणून देणे, आदिवासी शाळेतील शिक्षकांना राष्ट्रनिर्माता पुरस्काराने सन्मानित करणे यांसारख्या उपक्रमाचा समावेश करण्यात आला आहे.
त्यातला सर्वात नवोदित असा हा क्लब आहे ठाण्यात, रोटरी क्लब ठाणे हिरानंदानी लिजंड्स. हा मागच्याच वर्षी तयार झालेला क्लब आहे, तरीसुद्धा प्रचंड उत्साही क्लब आहे. ठाण्या प्रांतातला आहे. असे पाचशे पस्तीस प्रांत आहेत विश्वभर आणि त्यातला हा एक महत्त्वाचा घटक, महत्त्वाचा क्लब. त्यांनी एक महत्त्वाचा उपक्रम घेतलाय, त्यासाठी आपण आत्ता एकवीस तारखेला शहापूर तालुक्यामध्ये चोवीस गावांसाठी हा उपक्रम निलेश दहीफुले त्यांच्या अध्यक्षतेखालती या क्लबनी हाताशी घेतलाय. त्याच्यासाठी आम्हाला ज्येष्ठ आपल्या समाजसेविका मीना मनीषाताईंचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. चोवीस गावातून साधारणतः तेवढ्याच शाळा ह्या उपक्रमांमध्ये सहभागी होणार आहेत आणि त्या लाभार्थी असणार आहेत. बाराशे पन्नास साधारणतः विद्यार्थी त्याचा लाभ घेतील. एकाच दिवशी नऊ उपक्रम म्हणजे नऊ वेगवेगळ्या विभागांबद्दल म्हणजे आयुष्यासाठी त्यांच्या जीवन उपयोगी गोष्टींसाठी आपण हा उपक्रम ला राबवतो आहोत.
मी निलेश दहीफुले, या रोटरी क्लब ठाणे हिरानंदानी लिजनचा अध्यक्ष. आम्ही बऱ्याच दिवसापासून काहीतरी एक चांगलं सत्कार्य करायचं म्हणून आम्ही लागलो होतो. तर आमच्याकडे फॅन्ड्री फाउंडेशन फॅन्ड्री फाउंडेशन ह्याचे एक ताई आहेत, संचिता ताई. त्या संचिता ताईने आम्हाला हा उपक्रम दिला होता की आम्हाला एक स्टडी ॲप पाहिजे.
गरीब मुलांसाठी जे आदिवासी पाड्यातले शाळा आहेत, तर तसे चोवीस शाळा, तीस ते चाळीस गाव असं शहापूरमध्ये आहेत, तर त्यांना सगळ्यांना एकत्र करून वैश्य समाज हॉल एकवीस डिसेंबर रोजी नवरंग हा कार्यक्रम आम्ही करत आहोत. नवरंग म्हणजे एकाच दिवशी आमच्या रोटरीमध्ये नऊ कार्यक्रम, नऊ उपक्रम करत आहोत आम्ही. त्यामध्ये असं आहे की आम्ही स्टडी ॲप देतो आहे, सर्टिफिकेटचं पॅड देतो आहे, अन्नदान करतो आहे, ड्रग डिॲडिक्शनचं ते काम करत, म्हणजे कसं न न व्यसन नाही करायला पाहिजे आहे, त्या बाबतीत आम्ही त्यांना शिक्षण देणार आहोत. त्यांच्या करिअर बाबतीत आम्ही सेमिनार घेणार आहोत. त्यांचं ब्लड चेक करतो आहे थॅलेसेमिया आणि सिकवेल म्हणून. आणि असे स्पर्श म्हणून एक कार्यक्रम आहे, जे गुड टच बॅड टच आम्ही म्हणतो त्याला, ते पण आम्ही असं प्रोग्राम, असे नऊ प्रोग्राम, नऊ उपक्रम एकाच दिवशी हा आमच्या रोटरी इंटरनॅशनलमध्ये आम्ही इतिहास घडवत घडवायला चाललो आहोत.